नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? पाठीमागच्या भागला आपण ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागला टक्स कसा घ्यायचं ते बघा तुम्ही. साईडच्या भागातून 1.5 इंच घ्यायचं, आपण 1.5 इंच घेतोय आणि हा भाग त्याच्यावरती ठेवायचा. बरोबर मध्य शोल्डरचा मध्य बरोबर निघतो आणि टक्स आपण अशी घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता. पाठीमागचा भागाचा फोल्डिंग करून घेऊन साईडच्या फिटिंगच्या साईडनं 1.5 इंच आतमध्ये घ्यायचं, बरोबर आपला टक्स पॉईंट निघतो. धन्यवाद.